राम राम शेतकरी बंधूंनो, आपलं हे karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा आजचा हवामानाचा अंदाज असा आहे की आज एकतीस मार्च आणि आज हा शेवटचा जो काही अवकाळी पाऊस एकोणतीस आणि तीस तारखेला काही ठिकाणावर मध्यम स्वरूपाचा पडलेला आहे, परंतु असं काही नुकसानदायक नाही आहे. परंतु काही शेतकऱ्यांची जी हळद शिजवणे चालू आहे आणि हळद शिजवून काहींनी वाळवण्यासाठी टाकलेली आहे, त्या शेतकऱ्यांना मात्र या पावसापासून किंचित थोडंसं नुकसान झालेलं असेल. परंतु आज दुपारी तीन वाजल्यापासून आपल्याकडचं वातावरण एकदम क्लिअर व्हायला लागेल व दोन एप्रिलपासून आपल्या राज्यामध्ये परत एकदा कडक सूर्यदर्शन होणार आहे आणि उष्णतेचा पारा चढणार आहे. त्याचबरोबर एप्रिलच्या चार आणि पाच तारखेला परत एकदा आपल्या मराठवाडा राज्या मराठवाड्यामध्ये अजून हवामानामध्ये बदल होईल, ढगाळ वातावरण तयार होऊन नांदेड या जिल्ह्यामध्ये देगलूर वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये पाच तारखेला संध्याकाळी सातच्या नंतर हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. लातूर या विभागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण तयार होऊन थोडासा मध्यम स्वरूपाचा एक हलका तुरळक प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण हे उद्याच्या पाच एप्रिलला जरी ढगाळ वातावरण तयार झालं आणि पाऊस पडेल ही तर शक्यता आहेच आहे, परंतु ती फक्त नांदेड या विभागापुरती. नांदेडमध्ये देगलूर आहे, हिमायतनगर आहे, या भागाला जो काही पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये थोडा हलकासा पाऊस पडू शकतो. परंतु एप्रिलच्या पाच किंवा दहा तारखेपर्यंत ना विदर्भ आणि मराठवाड्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता नाही. तेव्हा शेतकरी बंधूंनी आपल्या हळद काढणीकडं जराशी वेग घेऊन पूर्ण करावी हीच या व्हिडिओ संदेशद्वारे आपणापर्यंत पोहोचवलेला संदेश आहे आणि हा शेतकरी बंधूंनो इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा. तोपर्यंत मी रजा घेतो. येणारा मान्सून कसा राहील त्याबद्दलचं अपडेट मी तुम्हाला लवकरच देणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.